वरती. शेतकरी बंधूंनो, आता कापसाला मिळणार आहे 10,000 रुपयाचा दर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सर्व बाजार समितीमधले कापूस बाजार भाव पाहून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि दररोजचे दररोज योग्य अपडेट पाहायचे आहे. तर पहिली बाजार समिती जी आहे नंदुरबार. नंदुरबार बाजार समितीमध्ये आज कापसाची जी आवक झालेली 700 क्विंटलची आणि या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 6750 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7225 आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7100 रुपये. याचबरोबर बाजार समिती सावनेर. सावनेर बाजार समितीमध्ये कापसाची जी आवक झालेली ती 3600 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे या कापसाला 7050, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7100, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7080 रुपये. पुढची बाजार समिती किनवट. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक 50 क्विंटलची झालेली. या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 6900, जास्तीत जास्त 7100, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7025 रुपये. पुढची बाजार समिती राळेगाव. राळेगाव या बाजार समितीत 3100 क्विंटल कापसाची आवक झालेली आहे आणि या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 6900, जास्तीत जास्त 7521, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7200 रुपये. त्याचबरोबर पुढची बाजार समिती भद्रावती. भद्रावती या बाजार समितीमध्ये आज कापसाची जी आवक झालेली ती 1569 क्विंटलची आणि या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 7150 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7521, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7336 रुपये. याचबरोबर पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. समुद्रपूर बाजार समितीमध्ये आज कापसाची आवक झालेली 1451 क्विंटल आणि या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 6900 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7521, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7250 रुपये. त्याचबरोबर पुढची बाजार समिती वर्धा. वर्धा या बाजार समितीमध्ये कापसाची आवक 370 क्विंटलची झालेली. या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 7100 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7150, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7130 रुपये. त्याचबरोबर पुढची बाजार समिती पारशिवनी. पारशिवनी बाजार समितीमध्ये 1046 क्विंटल कापसाची आवक झालेली. या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 7000, जास्तीत जास्त 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. याचबरोबर पुढची बाजार समिती कमळेश्वर. कमळेश्वर बाजार समितीमध्ये आज कापसाची जी आवक झालेली ती 787 क्विंटलची. या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 6900 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7100 रुपये. बाजार समिती अकोला. अकोला बाजार समितीमध्ये आज कापसाची आवक 1239 क्विंटलची झालेली. या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 7331, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7471 आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7396 रुपये.
याचबरोबर पुढची बाजार समिती बोरगाव मंजू. या बाजार समितीमध्ये कापसाची जी आवक झालेली ती 598 क्विंटलची. कमीत कमी दर 7396, जास्तीत जास्त दर 7471, सर्वसाधारण दर 7430 रुपये भेटलेला आहे प्रति क्विंटलमध्ये. याचबरोबर पुढची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो उमरेड आणि या बाजार समितीमध्ये कापसाची जी आवक आहे ती 815 क्विंटलची आणि कमीत कमी दर भेटलेला आहे कापसाला 7000, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7100, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. याचबरोबर पुढची बाजार समिती देऊळगावचा राजा. या बाजार समितीमध्ये आज कापसाची आवक 500 क्विंटलची झालेली. या कापसाला कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 7330 आणि सर्वसाधारण दर 7250 भेटलेला आहे. काटोल बाजार समितीमध्ये आज कापसाची आवक 133 क्विंटलची झालेली. या कापसाला कमीत कमी दर 6900 रुपये भेटलेला आहे, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे शेतकरी बंधूंनो 7150 रुपये, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7100 रुपये. याचबरोबर पुढची बाजार समिती हिंगणा. हिंगणा या बाजार समितीमध्ये आवक झालेली 104 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेला आहे 6709 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7150, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7100 रुपये. याचबरोबर पुढची बाजार समिती फुलंब्री. फुलंब्री या बाजार समितीमध्ये शेतकरी बंधूंनो 841 क्विंटल कापसाची आवक झालेली आणि या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 7350, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7521, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7450 रुपये. तर असेच दररोजचे दररोज कापसाचे बाजारभाव पाहण्यासाठी तुम्ही सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. याचबरोबर पुढची बाजार समिती आहे पुलगाव. पुलगाव या बाजार समितीमध्ये आज कापसाची जी आवक झालेली ती 1275 क्विंटलची आणि कमीत कमी दर भेटलेला आहे या कापसाला 7000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7350, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7170 रुपये. वर्धा बाजार समितीमध्ये आज कापसाची आवक झालेली 1310 क्विंटलची आणि या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 7100 आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7520 रुपये, सर्वसाधारण 7050 रुपये भेटलेला आहे प्रति क्विंटलमध्ये. याचबरोबर पुढची बाजार समिती हिंगणघाट. हिंगणघाट येथे जी कापसाची आवक झालेली ती 7000 क्विंटलची आणि या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 6900, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे शेतकरी बंधूंनो 7370 प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7100 प्रति क्विंटल. असेच दररोजचे दररोज योग्य कापूस बाजारभाव, सरकारी योजना जी शेतकऱ्यांसाठी आहेत, या सर्व योजने अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.